माझं आहे ना आज डोकं दुखू राहिलं तुझं तर ठीक आहे तुझं डोकं ठीक आहे पण तुझ्या डोक्यामुळे माझं नको डोकं दुखा आता म्हणजे नाही म्हणून ऐकायला आलं लोक लोकांचं ना कानाचं डोळ्याचा आणि तरी डोकं दुखू राहिले मी ते सांगू राहिले आणि लय ऐकायला आलं ऐकायला डोकं आपण डोकं फोडून टाक नाही तमाशा लावलाय काय ना रोज उठून पाहर पुस्तकावानी तरी बरं बाई पिणार नाही मग लोक असे बळच म्हणते का बळच मानते म्हणजे लोकांचं काय लोकांच्या हातात वस्तू सापडली मग लोकांना मजा त्या दिवशी थकी भेटली होती काय भाव तुमचं घरी लक्ष नाही आता काय घरी तिने यायचं ना तिन यायचं एडं मानावर लक्ष द्यायला मला टाइम नाही लक्ष घरी लक्ष द्या म्हणे तुमच्या बायकोकडे अशी मला म्हणत होती मी काय असे कपडे काढून नाचत का ते काय मला माहिती नाही तू तुझं पाय माझी इज्जत हा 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 मी गेल्यावर त्यांनी कृपा करून माणूस नाही पाहिजे नाही नाही तुम्ही इज्जत वाला माहिती आहे नाही नाही मग इज्जत काय मी काय कपडे काढून काढून फिरू राहिलो मग मी फिरू राहिले काय तुम्ही लोकांचं ऐकून एडू राहत राहिले लोकांचं ऐकून दोन पावलं पुढे चालत लोकांचं ऐकू राहिले आणि वाऱ्याना वाफसू राहिले बेळजबरी घरात बांधणं काढत्या काय कोणी सांगत ते नाही ऐकत पुढे पुढे चालत हा मग तुमच ऐकता ऐकता या थराल गोष्टी आल्या मायवाले काय माझं नाही ऐकणार का तू कोणा काय ऐकू तुमच्या वालं तुम्ही लोकांचं ऐकून येते इथपर्यंत सांगून जाऊ राहिलो हा मी गेल्यावरती कोणाला बोलू नको नाही मला तेवढाच उद्योग झालाय बसून राह ना तुम्ही चहा पाहिजे तुम्ही चोवीस तास घरात बसून राहा माहिती तोंडा जवळ तोंड चोवीस तास बसून राहतो भीक मागवतो बाहेर मी

तू कस मला आवडत ना तुम्ही असे संशय घेतात लोकांचा ऐकून मला संशय सारखं वापरून माणसानं संशय सारखं वावर तुम्ही काय हाताला धरून बुवा उठवले काय पाहू मग तवाची बात तवा हाताला सापड सापडून तुला सांगू राहिले तुम्हाला लोकांचं ऐकून तुम्ही संशय घेऊ राहिले नाव मग फक्त बोलू नको हा जा तुम्ही वा पाहते मी कोणला बोलवायचो कोणला नाही बोलवायचं ते पूछ, पूछ, हे बाय हे सगळं रोजच झालंय तमाशा सारखं तेच टूरपूस टूरपूस सारखं तेच चालू यानं हे सांगितलं त्यानं ते सांगितलं यांना कॅमेरे वाचवायचे लोक याला सांगा त्यात बकुळीच्या पायाच घालून येते आज मी हा बसले हा बसले बाय कुठे गेले शेट ते गेले इतक्यात त्यांना जायचं होतं बाहेर बसणी इकडे एवढी जागा आहे ना परत तुम्ही माझ्यावर बसल्यावर लोक लगेच सांगून द्या त्या बाई मला तर लई शीन झालाय भाई काय सांगू तुम्हाला काय चाललंय बाई मग काय नाही चाललंय असं चाललं तू असं स्वभाव लय बारी बघा कधी पाहुणे नाही म्हणजे नाही तू नाही मी कोणत्याच पाहुण्याला आपल्या जवळ पाहुणे ना बिगर चहा असं पाण्याचं जातच नाही हेच येणार आहे संघ आज भाई का काय त्याच्यात लोक लई जाळा त्या माझ्या आज भाई काय मग काय करी त्या बाई लई डोकं उठलंय का डोकं दुखत सुटलं मग त्याला काय जंडू बोल आई यांनी हागलं सांगाव सांगावा ये बाराने बराने सारखंच घरात मला काढित डोकं मला असं झालंय इडून कुठं निघून जावा काय काय माहिती संशय कधी सारखा संशय भाई लोक कश काय सांगा त्या काय माहिती का जळ जळ तुकड्या बाया एवढं मात्र बरं संस काय माहितीये आता जेवणच नाही संसार मग तू का नाही तस वागत ना मी काय तसे वागू म्हणलं तू टेकला म्हणलं मग तू काय उद्योग तो नाही टेकेल आणि मी नाही टेकेल टेकायला काय लागत नाही सांगा बाई काय नाही तू सहज म्हणलं बस एकटे तर का पकड लागायला बाकी बोला काय चाललं तुमचं जेवण खाऊन झालं जेवण खाऊन झालं इतक्यात आलो पण मला थोडं सौश आलता का चाव डाऊट आल तर बा गाजराबाई अशी गाजराबाई तशी लोकांचा काय चवळीची डवळी करून द्या मी आलो तो उदय घेऊन लोकांचं असं हे स्वतःच ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाच वाकून नाही नाही मी आलो थोडं उदय घेऊन काय उदय घेऊन आल ते तुम्ही होता तर तू आता इथं काय सांगायचं लागते ना मजा का मग काय मध्ये जाते मागच्या टायमाला तुमच्या बरोबर मध्ये आले होते मग तुमचं काय हो काय बीड लोटाना डेंगणं उठाना कस गा काय खरंय कस काय मग मधलं चल काय करत्या मध्ये जाऊन गरमाठ होऊ राहिलं मध्ये फॅन समजा बसले एकदा अनुभव घेऊन काय उगत जाऊ डोक्याला व्हायचा का बरं मग काय व्यवस्थित झालं काय व्यवस्थित व्हायला करत्या मानावर संशय आहे माव तर तू आता कुठं घरी तो झाला मग त्याचा काही नियमच नाही स्टँडर पाहिला मी हातामध्ये बॅग होती जाताना बाजावून गेलाय तो मला वाटत कोणी आला नाही पाहिजे त्याचा काय भरोसा तो रिटर्न यायला बसलाय त्याच्या करता कोणी सांग त्या करता मध्ये बोगप्पा करून तुला उलट इकडे चाटत बरे तुला ठेके किती सांगायचं मला सांगा ना मग इकडे तुला नवऱ्याचा तू ऐकलं मग जाणार जाऊ दे ऐकू ऐकलं मग या करणार त्याला फोन केला मग त्याने येऊ दे मिळाला तू परत माग मग ते तुम्हाला बोलेल तो मला तू करीन तो बार बेसा पाहता काय करीन मग गेले ते दिवस त्याच्या खाली हाताखाली दिवस काढले तुला दिवसाला उद्योग झालाय तेवढाच उद्योग झालाय थोडं मतच काय ठेकेच कशी काय नका सांगू मला लोकांचं काहीच सांगू नका काय सांग कमी लोकच पार मा उद्योग करू काय कमी मात कुठं काय कमी मग तू नवरा का सारखं ठेकी करा मात कमी काहीच नाही मात सगळं जास्तचे मग तू जातो काय ठेकी काय जातो काय माहिती त्याला काय भरले बाई सवळ भरला त्याला एवढी जगडी सुमावली बाई असून काळी त्याच्या डोक्यात त्यांना निस्ता संशय भरलाय तुम्हाला सांगत त्याला घरच गॉड नाही लागत त्याला बाहेरच गॉड लागत नाही नाही तू ना तू किती सवच खातो एका दिवशी तू करूनच पाय बर काय होते कोण तू बाई कर नाही त्याला डर कशाला मी या उद्योगातच नाहीये पण त्याच लय चाललंय तुला आम त्याला आमक सांगत तमक ते सांगत मग ऐक लोकांचं घे घरात खेळ करून मी बी पाहिन तर पाहिन नाही तर करते वर्ष पण जाते निघून <laughs> चला आपल्या हो का म्हणत मग ती तुमच्या काय तू आता वर्षप करू ना तू मग तुमच्या काय पण नाही हरा आपल्या घरी वाई ना जाय ना कोणाचं काय मी अंग्याचं हालून पाहिन तुमच्या काय मग तो काय काय अनुभव घेतला का मग तुमचा अनुभव घेईल नाही का मी चल मग मी अनुभव घेतला मला शांताबाईने बी सांगितलं शांताबाई ओळख सुद्धा नाही सुद्धा ओळख सुद्धा नाही सुद्धा नाका खोट बोलू दोन हजार रुपये तुमच्याकडून घेईल होते आज हप्ता घरा घेत होते हफ् भरायलाच घेतले होते तिने बुडावले तर तुमची सारी चर्चा झाली होती म्हणलं काय तुम्ही काय ताय भारले झाले मग कारण मधी चालन मधी चाल नाही मध्ये कपडे काढून बसले तरी चालन कोण मी कपडे काढून बसतो मग तेवढ्यात मानावर आला म्हणजे लग्नाला काही येडे बिडे झाले काय तुम्ही पण लवकर आवरा लवकर आवरून

तू नाही का, का, हो बाई काय का मी कशाला कन डोकं दुखत होत मार काही कचल्यासारखा आवाज येत होत मला काही मधी पाया बिया काय नाही हो तसं काही नाही मग डोकं दुखत होत हि चापलं आहे कोणच्या हिच्यापला काय माहिती बाई काय माहिती आधी बापे माणसं चपला तुम्हाला माहित का मला माहित चप्पल कोणची ते शिरपतराव गेले होते बाई आले होते इकडे बसले होते तुम्हाला विचारित होते तू चप्पल टाकून त्याला फोन आला मग या इकडे गेले कुठं काय माहिती काय माहिती फोनवर बोलत बोलत गेले फोनवर बोलत बोलत गेले तिकडं नक्की हा खरं येतो हा ना फोनवर बोलत बोलत गेले शिरपतराव हा तोंड काय आव फोनवर बोलत बोलत तिकडे गेले कुठं

पाणी आणते मी ये? अरे मी बाय तुलाच का मध्ये आला करत होता तुम्ही काय होत फोन मध्ये हो बोलत बोलत घराच्या मागे घे काय करत होता ते ना उंदीर नाही ना? का तुम्ही उंजीर मारायचंय ना उंदीर गाऊ तो घरामध्ये इथ म्हणे बाहेर गेले नाही फोन बोलत गेले ते म्हणून उंदर उंदिर उदिर मागच्या दरवाजा आले काय का माग दरवाजे नाही ना करायला आपल्या तो उंदीर माग पळाला ना ना तू आलं कस काय तू घुसला पाहिले मी नाही चप्पल तू मध्ये काय काय गडबडीत दरवाजे येत मला कळा आहो उंदीर खडबड करीत आता नाही तू मधी तो मधी येतो नाही ना उंदराच्यात मी ती उंदरी गाव माय अंगाव पाडला ना मग मी गाव उंदीर पाहत होता हा तू बाथरूम मध्ये होती हा तुझं बोट च्या म्हटलं या काय म्हणून तू कनत होती हा काय शिरपदराव काय नेमकं काय मान काय नेम काय नाही म्हणा उंदीर मोठा उंदीर मारा जावडा सापड कुठे उंदीर कुठे नाही आज तुला गुगुस्ता झाली ना खाली हा का येऊन या कधीच उंदीर पाहिला नाही नाही तू इकडे तू पहिले बी आला होता मला सेकंद सांगितलं होतं म्हणजे तू गेला का

का लपच काय करत नाही लपत ना बुटाडीकडे बाहेर उंदर खाते होतो <mah> मग मी विषय नको विषय बदलू नको मला हे सांग कोपऱ्यात कावर लागतो कोपऱ्यात लप काय माग लागलो होतो ना अरे उंदर तिकडे गेला होता ना मी तुम्हाला गाभारले त्यांना म्हणले तुम्ही इड लापा तुम्ही पहिलेच संशय घ्या तुम्ही पहिलेच म्हणे माणूस घरात घालू नको आणि मग मीच घाबर घरात घातला नाही मग ते उंदरासाठी घातला काय केलं नाही मी पाहिला मी कॅमेरा फिट केले माझी माझी मोबाईल बरोबर तुम्ही का कॅमेरा फिट केला बरोबर मी मी आलो लय करू नाही तू कॅमेरा चेक करतो म्हणजे मला बार काढ काय तू कर सांगितलं तर मग काय नाही आमच्या स्टोरेज मध्ये जाऊन येणं बरोबर चेक करा ना मी आहे ना परवा दिवशीच बसवला होता कॅमेरा काय तो उंदीर आहे उंदीर पुढचा उंदीर अंधार असल्यामुळे एवढं क्लिअर नाही केलं राहिलं उंदीर उंदीर उंदीरच आहे हात धरत हात धरून गोष्टी द्या

तुला आलं कशाला मला सांग माझा दिवशी पक्का डाऊट होता म्हणून मी कॅमेरा लावून गेलो होतो आणि तुला सांगून गेलो तुला मी आता बाहेर चाललो म्हणून कळलं का नेमकं बाहेर चाललो तर माझी एस टी उठून गेली येटी तुमच्याकडे उघड पडलं तुम्ही तुमची काय एस टी बिष्टी उकली तुमची एस टी विष्टी उकेल नाही तुमच्या डोक्यात आहे ना संशय घुशाली संशय गुशाले

बोलून का बरं होत सांग मला उंदीर पाहिला उंदीर पाहिला इथून पुढे असं करू ना तुला सांगतो प्रेमा मध्ये म्हणजे मला काढून देऊ राहिले आणि तुम्ही तिकडे नाही नाही मी टक्कीच्या घरी काय जात नाही ती मला सिलेंडर मारायला बोलली होती म्हणून मी गेलो होतो तुला काय वाटलं म्हणजे लोक काही बी सांगायचे तुझा गैरफायदे घ्यायचो तुझ तेच दर्जे की म्हणा मी त्यांना खरंच उंदीर पाहायला बोल रडून नको जिरो आता तू चहा तुझ्याशी नाही ना मटस कुठे खरंच मंदिर पाहायला बोलवेल होत खरंच मंदिर पाहायला बोललो होता उंदीर पाहायला बोलवलं त्याला रडून राहिलं घेस रोज उठून घ्या लोकांचा करून आपलं वर वाढा पुन्हा वा अरे <laughs> वा चाल चाल डॉक्टर कडे तुला चेक करून काय नाही केलं ना तू चल डॉक्टर कडे चल मला नाही जायचं नाही चालच मग ते माणूस म्हणते एवढं करून सरून पुन्हा वरून रड राहिली

आणि कुठं जाणार कोणत्याच बाईकडे जाणार नाही कालच जाणार नाही समजलं का हा नीतून पुढं नाही झालं पाहिजे असं जाय चहा ठेव बाई पाहिजे करते